तर नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस म्हणजे खूप घाई गडबडीचा. का बरं? का बरं म्हणजे आज वरुड मोर्शीच्या विकासाचा महामेरू ज्यांना म्हटलं जातं, वरुड मोर्शी विधानसभा मतदारसंघाचे लाडके युवा आमदार माननीय श्री देवेंद्रजी भुयार यांचा आज वाढदिवस होता. या ठिकाणी अनेक कार्यकर्त्यांनी येऊन त्यांना शुभेच्छा दिल्या. या ठिकाणी अनेक ठिकाणावरून सामाजिक कार्यकर्ते आले होते. त्यांनी सुद्धा आमदार साहेबांना भरभरून शुभेच्छा दिल्या. एवढंच नाही तर या ठिकाणी अनेक समस्या सुद्धा त्यांनी जाणून घेतल्या. आम्ही सुद्धा व दिव्यांग व्यक्तीच्या मदतीसाठी समाजभावनेतून पुढे येणारे, नेहमी मदतीसाठी तत्पर असणारे जिल्हाध्यक्ष माननीय श्री राजेंद्रजी घाटोळे तसेच त्यांचे सहकारी मंडळींनी या वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या. तसेच मित्रांनो, या ठिकाणी अनेक कार्यकर्ते तसेच नागरिक आलेले होते. त्यांच्याकरिता अल्पोहाराची व्यवस्था.